सांगलीत नववर्षाच्या स्वागतालाच कॉलेजसमोर तरुणाचा भरदिवसा खून, दोन तासात संशयित ताब्यात. सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरात नववर्षाच्या सुरुवातीलाच धक्कादायक घटना घडली. एन एस लॉ कॉलेजच्या प्रवेशद्वारासमोर पूर्व वैमनस्यातून विष्णू सतीश वडर, वय तेवीस, राहणार वडर कॉलनी याचा धारदार शस्त्राने भरदिवसा खून करण्यात आला. गुरुवारी दुपारी कॉलेज सुटल्यानंतर वर्दळ असतानाच हा थरार घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या विष्णूला नागरिकांनी तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र अतिदक्षता विभागात उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं असून चौकातील अनेक दुकाने बंद करण्यात आली. प्राथमिक तपासात दीड वर्षापूर्वी झालेल्या वादातून आर्यन हेमंत पाटील, वय तेवीस, राहणार कुपवाड यांनी साथीदारासह हा हल्ला केल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे ज्या चौकात आर्यनवर पूर्वी हल्ला झाला होता, त्याच ठिकाणी विष्णूवर वार करून बदला घेतल्याचा संशय आहे. घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक संदीप भागवत, विश्रामबाग पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या दोन तासात दोघा संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.